हाय, हॅलो आणि नमस्कार. नवीन व्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर व्लॉगच्या सुरुवातीला मी तुम्हाला माझा चेहरा न दाखवता इतका सुंदर सूर्योदय दाखवला, त्याकरता एक लाईक आणि एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्यात, म्हणजे आपण आपल्या व्लॉगला सुरुवात करूयात. तर आम्ही निघालो आहे ताडोबाला आणि ताडोबानंतर असणारे hemalkasaची सफर. या ट्रिपच्या निमित्ताने विदर्भात जाण्याचं एक संधी आम्हाला चालून आली. तर आम्ही रात्री 8 वाजताच्या दुरंतोने nagpurला निघालो आणि सकाळी 8 वाजता nagpurमध्ये पोहोचलो आणि तिथे तर्री पोह्यांचा आस्वाद घेऊन आम्ही chandrapurकडे प्रस्थान केलं.
बेगा हलतोय ना हा.
तर nagpur ते chandrapur हे जवळपास 2.5 ते 3 तासाचं अंतर आहे.
हलतोय.
या प्रवासात अनेक असा मधला ग्रामीण जो भाग आहे तो पाहायला मिळतो. आणि हे बघा, हे ग्रामीण भागातलं हे चित्र जे सर्रास पाहायला मिळतं ते इथे आम्हाला पाहायला मिळालं. आणि त्यानंतर आम्ही tadoba म्हणजे chandrapurला पोचल्यानंतर तिथून आपल्याला एक टॅक्सी करावी लागते. टॅक्सी केल्यानंतर म्हणजे chandrapurपासून 20 किलोमीटर अंतरावर tadoba आहे. तर आम्ही ही जी टॅक्सी केली होती म्हणजे काळी पिवळी जशी टॅक्सी असतात तशाच तिथे आपल्याला अवेलेबल होतात, जी आपण प्री booking सगळं केलेलं होतं त्यामुळे. आणि हे आहेत आपले ड्रायव्हर काका. तर यांनी अगदी खूप आम्हाला या प्रवासात खूप वेगवेगळ्या तिथले लोकल स्थानांची माहिती दिली. nagpur, Vidarbha, chandrapur या सगळ्यांबद्दल खूप भरभरून तेही बोलले. तर आम्ही आता पोचलो आहे आपल्या tadoba Andhari व्याघ्र प्रकल्पाच्या गेटवर. खरं तर हा जो tadoba जो प्रकल्प आहे, व्याघ्र प्रकल्प, हा खूप मोठा आहे. जवळपास 20 गेट या प्रकल्पासाठी आहेत. तर मध्ये या प्रवासात अनेक सुंदर सुंदर गोष्टी पाहायला मिळाल्या. त्यापैकीच हा एक होता सुंदर असा तलाव, जो वन्यजीवांसाठी मध्ये ठिकठिकाणी असे तलाव आपल्याला पाहायला मिळतात.
जाऊ चल. माझ्या कुठे आली सांग ना मग.
वाघोबा बघायला.
वाघोबा. तर फायनली 12 तासांचा प्रवास करून मुंबईवरून अखेर आम्ही chandrapurला पोहोचलोय. आणि chandrapurचं जर आपल्याला इथे tadoba अभयारण्यात यायचं असेल तर आम्ही पोहोचलोय मामला गेटवर. तर खरं सांगायचं तर आपण आपला जो नवरा आहे तो कितीही म्हणत असेल की वाघावर आपण वाघाशी लग्न केलंय किंवा आपण वाघ आहे, पण आम्हाला खराच वाघ बघायचा होता, त्यामुळे आपण आलोय tadoba अभयारण्यात. आता सफारीला सुरुवात होते. आपण सफारी जिप्सीमध्ये बसूयात आणि आपल्या जंगल सफारीला सुरुवात करूयात. चला. तर फायनली आम्ही चाललेलो आहे आमच्या जिप्सीमध्ये. आणि ये इकडे इकडे बघा.
आता बघूया आपलं नशीब किती जोरात असतं आहे की नाही. दुपारी आलेलो.
दुपारची दिलेली आहे बघूया.
तर आता आपल्या ह्या ज्या गाईड आहेत तर ह्यासुद्धा आलेल्या आहेत, ड्रायव्हर काकाही आलेले आहेत.
इकडून चढायला ही जागा आहे का? इकडे ये, तू इकडे ये.
आणि चला आता आपण ही जिप्सी इतक्या म्हणजे त्यांचं वैशिष्ट्य
हे पकडा ना सामान थोडं यार.
तुला पकडवतो.
असं आहे की कसाही रस्ता असला तरी अतिशय मस्तपैकी जंगलामध्ये त्या सहजपणे चालू शकतात असं आहेत.
तुला इकडे टाक, इथे टाक. असं चढावं लागेल.
आणि आता आपली जंगल सफारी सुरू झालेली आहेत. तर पुढे बघा आता आपल्याला वाघ दिसतोय की नाही. म्हणजे या टुरिस्ट हे जे गाईड आहेत त्यांना सर्वांना माहिती असते की वाघ नक्की कुठे आहे.
पुढे बच्चू बघा तिथे.
तर जंगल सफारीला सुरुवात केल्यानंतर अवघ्या 5च मिनिटात त्यांनी जिथे जी वाघीण होती तर त्या स्पॉटवर नेलेलं आहे आणि डोळ्याचं पारणं फेडणारा तो क्षण लगेचच आम्हाला पाहायला मिळाला.
पिला उसको पिला.
दिया मैंने दिया.
आता दिसत असेल.
जवळपास 1 ते 1.5 तास आम्ही या वाघिणीची उठण्याची वाट बघितली, मात्र ती काही उठली नाही, त्यामुळे थोडेसे नाराज झालो. मात्र आम्ही दुसऱ्या स्पॉटवर गेलो ना तर तिथले तिचे जे बछडे होते दोघं पिल्लांनी मात्र अगदी डोळ्यांचं पारणं फिटावं असं त्यांचं दर्शन दिलं. मस्त पाण्यामध्ये ते खेळत होते, त्यामुळे ॲटलिस्ट आमची ट्रिप वसूल झाल्याचं समाधान आम्हाला मिळालं. तर जेव्हा हे प्राणी असतात तेव्हा इथे अतिशय शांतता आपल्याला बाळगावी लागते, त्यामुळे इथे सगळं काही शांत शांत असं वातावरण होतं आणि ही शांततासुद्धा खूप बऱ्याच दिवसांनी ऐकल्याचं असं जाणवत होतं.
आता तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये बघा तिकडे बिबट्या पाण्यात खेळतात ते बघा.
दो है, तू है. वो देखो उधर एक है, उधर एक है. हाँ.
ते बघा.
अच्छा खा रहा है.
बघा बघा बापरे,
रिकॉर्डिंग रिकॉर्डिंग.
अमेझिंग यार.
नहीं नहीं, इनको बोल रहे विशाल को कुछ पकड़ने जा रहा है धीरे धीरे.
मच्छी मच्छी.
दोनों भी कैसे स्लो स्लो जा रहे थे.
तलाव आहे का हा?
हो तलाव.
वाघाचं दर्शन घेतल्यानंतर आणि इतरही काही प्राणी बघितल्यानंतर हा जो तुम्ही तलाव बघताय हा उन्हाळ्यामुळे थोडंसं त्याचं पाणी आटलेलं होतं. मात्र हा इथे खास करून आपल्या बिबटे जे असतात त्यांचं दर्शन होतं आणि ते पाहण्यासाठी इथे आम्ही आलो होतो. तर बिबट्याही आम्हाला दिसला, मात्र खूप लांब असल्यामुळे तो शूट करता आला नाही. पण मात्र जो थ्रिलिंग होतं, जे डोळ्यांनी बघण्याचं हे जे हिंस्र प्राणी, ते खूप वेगळं होतं. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो hemalkasa ला, जो आहे डॉक्टर प्रकाश बाबा आमटे यांचा लोकबिरादरी प्रकल्प. आणि तो पाहायला जातानाही वाटेत पुन्हा तेच जंगल लागलं आणि तिथे आम्हाला काय बघायला मिळालं बघा.
त्या बाजूने तुम्हाला बघा काय दाखवतो,
खा रहा देखो ना, ईट कर रहा देखो.
हा हा, ये पुढे घे ते मग जेवतोय बघ.
एक सरप्राईज मित्र आहे तुमच्यासाठी.
अरे वा, हे बघ, हे बघ.
काल नाही का दिसलं होतं?
विदाऊट डिस्टर्ब करता जाताना तुम्हाला दाखवतो
आवाज नका करू फक्त.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे पण आहे.
सांबर.
हळू हळू.
हे पण
तो काल सेम तोच आहे दाखवला, तोच
हे दोन आहे, दोन.
ते झाडाचं हे खात आहे ना, आणि हे बघा दुसरं पण आहे खाली, खाली दुसरं आहे पहा.
दिखा चब्बू. खाली पण आहे.
सांबार आहे ना? हा, इथे दोन आहेत.
आपलं नॅचरल हॅबिटेट आहे. तुम्हाला रस्त्याच्या बाजूला पाहायला मिळतील.
DSLR चालू
काय लागतंय nagpur ला नंतर काय सांबारच बघत बसू.
छोटे छोटे पत्ते खा रहा देख.
सांबार खाल्लं
इडली डोसे सांबार
ते घेऊन देईल रे.
चल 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 चला चलो चलो.
नजदीक से है ना, बहुत अच्छे से.
गेट है और चार खिड़कियां है ऐसे वाले। ये अपन सिटी के अंदर जा रहे हैं।
ए मित्र आहे तो, रोशनीचा मित्र आहे, हर्षूचा मित्र आहे.
ये देखो
एंट्री आहे फक्त. अगं तो मित्र दिसला तिथे इकडे.
हा ना, तुझी मैत्रीण बघ दिसते काय कुठे तीच.
काय बांधले कपड़े पहन के जाए। घर बनाने के बाद कितनी जगह इनके पास बैलेंस है, और जगह बैलेंस है वो कितनी। वो लोग जानवरों को मार के खाते थे ना यहाँ के लोग, तो वो बोलते थे कि तुम जानवरों को मारो मत, वो जानवर मुझे दे दो मिलने के बाद, उसके बदले में मैं तुम्हें अनाज दूंगा।
चावल दे दो.
ये रियल फैक्ट है। तो लोग जो भी जानवर मिलता था तो उसके पास ले जाके देता था, फिर वो अपने इसमें रखता था, तो फिर उसके बदले उसको अनाज देता था। उन्होंने खुद का हॉस्पिटल खोल रखा है, स्कूल है, उनके खुद के बच्चे वहाँ जाते हैं पढ़ने के लिए।
आलो आलो, एक मिनिट, एक मिनिट. तर फायनली आपण सकाळी 8 वाजता इथून निघालो होतो chandrapurवरून. ओके, तर 8 वाजेनंतर आता जवळपास 2 वाजता आहे. 5 ते 6 तासांचा हा जो hemalkasaपर्यंतचा जो रन आहे. रस्ते अतिशय उत्तम आहे. थोडासा एक मधला पॅसेज सोडला तर रस्ते अतिशय उत्तम आहेत. खूप छान प्रवास झाला. आणि आता आपण पोहोचलोय त्रिवेणी संगमामध्ये. या नद्यांची नावं आणि त्यांच्याविषयी अधिक माहिती मी थोड्या वेळाने देते, पण इतकं सुंदर वातावरण आहे, अगदी छान निवांत. जर एखादा अनुभव घ्यायचा असेल दगदगीच्या जीवनातून, इथे इतकं सुंदर आणि शांत वाटतंय. चला आपण आधी नद्यांमध्ये जाण्याचा प्रयत्न करूया, जरा थोडंसं रिलॅक्स करूया. तर खूप थकवा आलाय प्रवासामुळे. थोडंसं आम्ही आता पाण्याचा अनुभव घेतोय. चला.
पाण्यामध्ये खेळतोय.
हा हा, तू सांग जरा. तू सांग. हा, मी जाते, एक मिनिट.
मम्मा पकड मला.
हा, ये इथपर्यंत ये. हात धर. जे ठेव पाय, पाय ठेव, काही नाही, ठेव.
तुला काढलंय का?
अरे ये तू, काय नाही, गवत नाही, टोचत नाही हे, बस टोचत नाही हे.
अरे काय नाही, ये.
घे ना पटकन.
मी
टोचत नाही ते गवत, ये तू.
अडकलंय.
तू उडी मार, नाही तर मी घेणार नाही. हा, इथेपर्यंत ये फक्त, मी तुला उचलून घेते डायरेक्ट. मस्त बांबूपासून बनवलेले मस्त बाकडी बनवली आहेत आणि हे मस्त बांबूचं घर. तुम्ही इथेच राहता ताई?
हा, नाही राहत.
इथेच राहता? मग हे कोणाचं घर आहे?
हे आमचीच घर आहे, पण नाही का इथं नाही का ते कंट्रोल रसन आहे ना, म्हणून नाही की तर राखवासाठी आलो.
अच्छा अच्छा, तुम्ही रखवाली इथे करता यायचं. हे नद्या कोणत्या हो? नद्यांची नावं नाही आम्हाला मिळाली. ही नद्या कोणत्या? ती त्रिवेणी, ती इंद्रावती.
हे नाही का इंद्रावती तिकडून आला, हे परलाकोटा आणि हे ना हे परलाकोटा, इंद्रावती आणि पामुल गौतम.
हा हा, पामुल
पामुल गौतम.
नदीचं नाव आहे.
हो,
पामुल गौतम, इंद्रायती, इंद्रवती आणि दुसरी
इंद्रावती आणि परलाकोटा.
पर्लकोटा. हा, पर्लकोटा नाव ऐकलंय. मस्त आहे.
हेच वे परलाकोटा इकडून आला.
हा, आणि कसलं हो, लाकडापासून असेल काही?
हा.
लाकडाचं बांबूचं आहे ना सगळं बांधकाम हे.
हो, ते नाही का बांबूच्या हे बरत आहे ना ते वे हे नाही का म्हणजे नाही का ते झाडाचे नाही का.
येऊ का मध्ये? आणि मातीचं ते सारवतं ते आहे का हे? मातीने त्याला हे दिलेलं राहतं ते असं है ना?
हो.
मस्त, छान.
सुंदर आहे एकदम. त्या बोलत होत्या त्या. तर आता निघालोय hemalkasa लोक बिरादरी प्रकल्प पाहण्यासाठी. चला. हो.
डॉक्टर प्रकाश बाबा आमटे हे त्यांच्या समाजकार्यासाठी ओळखले जातात. म्हणजे फार पूर्वी जंगलात जेव्हा इथले आदिवासी प्राण्यांना मारून खायचे तेव्हा त्यांनी ह्या प्राण्यांना किंवा तिथे जखमी झालेल्या प्राण्यांचं तिथे संवर्धन केलं, जतन केलं, त्यांना आसरा दिला आणि त्याच्यानंतर त्यांच्या खऱ्या समाजकार्याला सुरुवात झाली. त्या अंतर्गतच त्यांनी आदिवासींसाठी अनेक इथे सुविधा उपलब्ध केल्या, जसे त्यांच्या मुलांसाठी असलेली शाळा आणि हॉस्पिटल्स वगैरे. असं त्यांचं अनेक खूप मोठं समाजकार्य आहे आणि त्याचसाठी त्यांना मिळालेले ही पुरस्कार तुम्ही बघू शकताय. अख्खा रूम त्यांच्या पुरस्कारांसाठी, म्हणजे त्यांना कमी पडेल इतके सारे पुरस्कार त्यांच्या या कार्याची पावती म्हणून इथे त्यांचे पुरस्कार असे ठेवलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा त्यांना नुकताच पद्मश्री पुरस्कार मिळाला तर त्याचंसुद्धा प्रशस्तीपत्रक इथे ठेवलेलं आपण बघू शकतोय. तर एकदा नक्की या प्रकल्पाला भेट द्या आणि या प्रकाश बाबा आमटे आणि मंदाकिनी आमटे यांची भेट एकदा आयुष्यात नक्की एकदा घ्या. म्हणजे लोकांचं मन किती मोठं असू शकतं, समाजकार्य हे दुसऱ्यांसाठी वाहून घेण्याची भावना किती मोठी असू शकते हे इथे अनुभवायला मिळतं. एकदा नक्की इथे भेट द्या. तसंच आम्हीही त्यांची नक्की भेट घेतली आणि खूप वेगळा अनुभव इथे आल्यावर मिळाला. तसंच तुम्ही हे नक्की एकदा या प्रकल्पाला भेट द्या. तर असंच आपण भेटूयात, भेटत राहूयात पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटूयात. तोपर्यंत तुम्ही बघत राहा आपलं YouTube channel the art of life. धन्यवाद.